नमस्कार मैत्रिणींना, सर्व माझ्या मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ आणि गुड मॉर्निंग. तर आज सकाळपासूनच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. माझे घरातले कामे आवरले होते, म्हणजे सकाळचे फारसे कामं वगैरे झाले होते आणि सकाळीच आमच्या साहेबांनी मामंडीतून भाजीपाला आणला होता. सकाळी मी भाजीपाला आणायला पाठवलेलं होतं की भाजीपाला घेऊन या म्हणून. आणि आता कसं थंडीच्या दिवसामध्ये भाज्या पण खूप स्वस्त असतात आणि खायला पण चांगल्या असतात आणि म्हणजे त्याच्यावरती मावा वगैरे काही असं हे पडलेलं नसतं. चांगल्या भाज्या पण अशा ताज्या आणि फ्रेश टवटवीत भाज्या होत्या. तर मग आज मला खूपच गडबड होती, कारण की आज मुलांना पण उद्या जायचं होतं, त्याच्यामुळे त्याची पण तयारी करून द्यायची होती. त्याचे कपडे वगैरे धुवायचे राहिलेले होते माझे अजून आणि कपडे धुवायचे होते त्याचे आणि त्याला द्यायला सोबत खायला पण बनवायचं होतं. काही मी पण काही बनवून ठेवलेलं होतं आणि काही बनवायचं राहिलेलं होतं, ते पण आज करणार होते मी. आणि आज मला उठायला पण उशीर झालेला होता. उशीर झाल्यामुळं काय होतं आहे, सगळेच कामं आपले लांबणीवर पडतात आणि उठायला उशीर, त्यातले त्यात उठायला पण झाला उशीर. आणि त्याच्यातच हे बघा, हे एवढा कुटाणा वाढून बसला. हे काम भाजी निवडायचं, हे काम तर मला अजिबात आवडत नाही, पण आता भाज्या आणून ठेवल्या तर मग त्या निवडावाच लागतात. नाही जर निवडल्या तर मग त्या भाज्या सुकून जात्या आणि मी तशाच भाज्या फ्रीजमध्ये नाही ठेवत, म्हणजे ठेवल्यानंतर पण पूर्ण पाणी ते सुटतं, त्याला व्यवस्थित नाही राहत. असे व्यवस्थित निवडून वगैरे जर का भाज्या ठेवल्या तर मग छान राहतात त्या, दोन चार दिवस तरी टिकतात. काय कारण की दररोज रोज रोज मंडीत जाऊन आपण काही एकच भाजी आणू शकत नाही, त्याच्यामुळं अशा भाज्या आणल्या ना तर मग लगेच निवडून ठेवावं लागतात त्या, कारण त्याच्यामध्ये कचरा काडी असतं ते काढून टाकावं लागतं आणि देठाला माती वगैरे असते ना, तर मग तसंच फ्रीजमध्ये ठेवलं की त्याला पाणी सुटतं, सर्व भाज्यांना माती माती होऊन जाते. त्याच्यामुळं अशा मी भाज्या ज्या आहे ना, बाजारातून भाज्या आणल्या की तेव्हाच मी या भाज्या ज्या आहे ना तर मी अशा भाज्या निवडून ठेवते. निवडून डब्यामध्ये भरून ठेवल्या ना तर म्हणजे दोन चार दिवस टिकत्या पण, व्यवस्थित पण राहतं. आणि आपल्याला जेव्हा आता धुवून जर ठेवल्या तर याला पाणी सुटणार, त्याच्यामुळं मी धुत नाही, असंच ठेवते. आणि जेव्हा आपल्याला बनवायचं आहे तर त्यावेळेला मी ते मग धुवून घेते. हे बघा, हे असे जे डबे आहे ना तर मी हे डबे घेतलेले आहे असे. तर ह्या डब्यामध्ये ठेवलं ना तर पाणी वगैरे पण सुटत नाही, काही नाही आणि व्यवस्थित राहत्या भाज्या पण. त्याच्यामुळे आता मी जी हे आहे कोथिंबीर निवडून घेतलेली आहे, लगेच मी कट करून घेते. आणि जेव्हा आपल्याला भाजी वगैरे बनवायची असती तेव्हा भाजी टाकताना जे आहे तर पाण्याने कोथिंबीर तेव्हा धुवून घ्यायची आणि मग धुवून मग आपल्याला वापरायची, कारण आता जर धुवून ठेवली तर मग पाणी सुटल्यामुळं लगेच खराब होऊन जाईल ती. त्याच्यामुळं मग मी आता धुवून घेत नाही. आता अशी मी कोथिंबीर जी आहे निवडून कट करून घेतलेली आहे. आणि सध्या आता कोथिंबीर आणि खूपच स्वस्त आहे, काय पाच पाच रुपयालाच गड्डी मिळालेली होती. तर कोथिंबीर पण खूप सारी कोथिंबीर आणलेली होती. आणि हे तर याच्या जर शेंगा जर म्हणलं तर हे बघा मटरच्या शेंगा आहे, तर या शेंगा त्यांनी इतक्या आणलेल्या होत्या ना, तर दोन किलो शेंगाच दोन किलो आणलेल्या होत्या. तर मी पूर्ण भाज्या ज्या आहे निवडून घेतल्या आणि नंतर म्हटलं आता ताज्या ताज्या भाज्या ज्या आहे तर आता पावभाजीचा बेत करूया. तर मग त्याच्यासाठी पावभाजी बनवायची होती. पावभाजीसाठी मी भाज्या वगैरे पूर्ण अशा कट करून घेतलेल्या होत्या.
म्हणलं चला आता आज पावभाजीच बनवूया, म्हणजे मग भाजी पोळी बनवल्यापेक्षा पावभाजी बनवली तर मग नाश्ता पण होऊन जातो आणि जेवणात पण पावभाजीच खातात. तर त्याच्यामुळं मग म्हणलं पावभाजी बनवूया आणि मग पावभाजीच्या नंतर मग आपले बाकीचे जे कामं आहे तर मग ते आपले चालतेच, हे चालूच राहतील. तर आता ही जी पावभाजी आहे बघा, तर मी याचा पण रेसिपीचा व्हिडिओ बनवलेला आहे, कारण ही पावभाजी जी आहे तर मला समज चार लोकांच्या प्रमाणामध्ये करायची होती, तर त्याप्रमाणे मी त्याची रेसिपी रेसिपी पण मी त्याची शेअर करणार आहे. कारण मी रेसिपी पण रेसिपीचे पण माझे व्हिडिओ काही व्हिडिओ माझे रेसिपीचे पण असतात. तर त्याच्यासाठी ही बघा मी आता भाजी जी आहे तर भाजी अगोदर धुवून घेतलेल्या होत्या, धुवून नंतरच कट केलेल्या होत्या. टॅमॅटो वगैरे अगोदर धुवून घेतला होता आणि धुवून कट केलेला होता, शिमला मिरची वगैरे. आणि आता नंतर जे आहे तर मग मी पावभाजीला कुकर लावून दिलं. म्हणलं हे कुकरवर जोपर्यंत शिट्ट्या होत आहे तोपर्यंत आपले दुसरे पण कामं आहे ते कामं होऊन जातात. बाकीचे सर्व माझे कामे आवरले आणि पावभाजी वगैरे सगळं झालेलं होतं, भांडे वगैरे घासून झाले आणि नंतर मला शंकरपाळे बनवायची होती. तर मग मी तेव्हाच इकडं पावभाजी टाकली आणि इकडं शंकरपाळ्याचं पीठ जे आहे ते मळून ठेवलेलं होतं. पण आता खूप असं थकल्यासारखं झालेलं होतं मला, त्याच्यामुळं मला उभा राहण्याची माझी कॅपॅसिटीच नव्हती. किचन वाट्यासमोर मला उभाच राहायला जात नव्हतं, त्याच्यामुळं मी काय केलं, डायरेक्ट मी किचन वाट्यावरतीच बसले आणि किचन वाट्यावरती बसूनच माझे शंकरपाळे तळणं आणि लाटणं सगळं सोबतच चालू होतं. इकडं माझे शंकरपाळे पण होत आलेले होते, थोडेच राहिलेले होते आणि त्याच्यातच दुसरे पण आपल्याला मधात मध्येच काहीतरी मध्येच कामं पण निघतात. कपडे वगैरे मी सगळे झालेले होते माझे धुवून आणि म्हणलं आता हे शंकरपाळे आपण करून घेऊ. मग शंकरपाळे झाल्यानंतर जे आहे तर मला बॅग पॅकिंगला घ्यायची होती, पण बघूया म्हणलं आता उद्या जायचं आहे तर मग आजच संध्याकाळच्याला मी बॅग पॅकिंग करणार आहे. बॅग पॅकिंग करताना पण मी तुमच्याशी व्हिडिओ त्याचा पण मी व्हिडिओ काढणार आहे, व्हिडिओ म्हणजे तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि शंकरपाळे पण खूपच छान झालेले होते. मुलगा मला बोलत होता की तू कशाला बनवू लागली, तुला एवढा त्रास होतोय तर बनवू नको म्हणून असं बोलत होता. पण आपली कसं असतं की नाही, तसेच जर मुलं गेले तर आपल्याला पण नाही बरं वाटत आहे. तर माझे शंकरपाळे वगैरे बनवून झालेले होते, सगळे भांडे घासून झालेले होते, त्याच्यामुळे एकच ते ताट राहिलेलं होतं ते भिजत घातलं मी. किचन वाट्यावरती तेल वगैरे थोडंसं हे झालेलं होतं, गॅसवरती तेल वगैरे सांडलेलं होतं, सर्व मी असं पुसून घेतलं आहे. आणि आता माझं आवरलेलं होतं, तर आता पाच वाजलेली होती बघा. हे बघा मी लाडू चकल्या हे काढून ठेवलं आहे आता पॅकिंग करण्यासाठी. म्हणलं आता पॅकिंग करूया, तर त्याच्यासाठी मग मी हे जसं केलेलं आहे मी तसंच ठेवलं होतं वरती. म्हणलं आता नंतर जेव्हा पॅक करायचं, पॅक करतानाच हे करण म्हणून भरून ठेवण, त्याच्यामुळं मी काही असं भरून ठेवलेलं नव्हतं. इथं चकल्या पण बनवलेल्या होत्या बघा, चकल्या पण एकदम छान बनल्या गेल्या होत्या आणि शंकरपाळे पण एकदम छान असे छान आणि टेस्टी खूप छान असे शंकरपाळे असे लेअरचे शंकरपाळे माझे झालेले होते. आणि इकडं खारी खोबऱ्याचे जे लाडू आ लाडू आहे तर मग लाडू पण मी बनवलेले होते. तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.